मंडळी, राज्यात आता विधानसभेचे रंग अधिकच गडद व्हायला लागले आहे. लोकसभा जशी थंडावली तशी राज्यात आधी विधान परिषद आणि त्यानंतर आता विधानसभेची राजकीय गणितं मांडायला सुरुवात झाली आहे. मात्र आजपर्यंतच्या निवडणुका आणि या वर्षीच्या निवडणुका या दोन्ही बाबत तुलनेनं बोलायचं झाल्यास यंदाची लोकसभा झाली ती जातीवाद या समीकरणावरच आणि विधानसभा ही आता जातीवादाच्या मुद्द्याला धरूनच होणार असं सध्या स्पष्ट दिसतंय. आता याआधी काय जातीवाद नव्हता का? तर मुळात भारतीय संस्कृती ही जातीवर आधारित आहे, त्यामुळं जातीवाद हा पहिल्यापासूनच इथला महत्त्वाचा घटक आहे. इतिहास याचा साक्षीदार आहे. मात्र बदलत्या काळात तो जातीवादाचा पलटा कुठंतरी झाकला जात होता, परंतु आरक्षणावरून महाराष्ट्रात अनेक वेगवेगळ्या गोष्टी घडायला लागल्या. मराठा आरक्षणानंतर तर अनेक समाज आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरले. खरं तर समाज उतरला आरक्षणासाठी, मात्र राजकीय पुढाऱ्यांनी या गोष्टीचा चांगलाच फायदा उचलल्याचं लोकसभा निवडणुकीत दिसून आलं. महाविकास आघाडीला महाराष्ट्रात बहुमत मिळणं यामागं राज्यात वेगानं झालेल्या राजकीय घडामोडी हे कारण असलं तरी आरक्षणाच्या मागणीतून जाती जातीत निर्माण झालेली तेढ हा सुद्धा एक महत्त्वाचा फॅक्टर असल्याचं समोर आलं. आपल्याला चांगलं ठाऊक आहे की प्रत्येक पक्षात जातीचं राजकारण हे होतच. कुणी या राजकारणाला नाकारत असलं तरी तिथंही एका क्षणाला जातीवादाचा विचार करावाच लागतो. मात्र भारतात काँग्रेस हा असा पक्ष आहे जो घराणेशाही आणि जातीवाद या दोन गोष्टींनी ओळखला जातो. पण हाच जातीवाद आता काँग्रेसच्या अंगाशी आला आहे. काँग्रेसमध्ये अंतर्गत जातीवाद कसा आहे हे काँग्रेसच्याच नेत्यांनी उघड केल्याचं समोर आलं आहे. विशेष म्हणजे काँग्रेसवर जातीवादाचा आरोप करत नेत्यांनी चक्क काँग्रेसलाच सोडचिठ्ठी दिली आहे. कोण आहेत ते नेते, काय आहे हे नेमकं प्रकरण, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, हे प्रकरण आहे चंद्रपूर जिल्ह्यातील. चंद्रपूर जिल्हा म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला. 2019ला इथं संपूर्ण राज्यात युतीची सत्ता आली असताना चंद्रपूरनं मात्र काँग्रेसला साथ दिली होती. मात्र काँग्रेसचे एकमेव खासदार बाळू धानोरकर यांचं निधन झालं. त्यानंतर आता झालेल्या निवडणुकीत त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांना जनतेनं निवडून दिलं. विशेष म्हणजे समोर सुधीर मूनगंटीवार यांच्यासारखे भाजपचे दिग्गज नेते असतानाही चंद्रपूरच्या जनतेनं काँग्रेसला साथ दिली. असं असलं तरी विधानसभेच्या तोंडावर चंद्रपूरची गणितं बदलायला सुरुवात झाली आहे. याचं प्रमुख कारण ठरतंय ते जातीवाद. तर हा विषय असा आहे की राज्यामध्ये जसे निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत तसे अनेक नेते मंडळींनी आपल्या पक्षाला रामराम ठोकलाय. त्यातच चंद्रपूरमध्येही असाच काहीसा प्रकार घडलाय. इथं थेट जातीवादाचा आरोप करत काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. काँग्रेस पक्षाचा जातीवादी चेहरा त्यांच्याच पक्षातील एका व्यक्तीनं उघड केला आहे. चंद्रपूर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा नम्रता ठेमस्कर यांनी काँग्रेसमधील जातीवाद जगासमोर आणलाय. जिल्हा महिला अध्यक्षा नम्रता ठेमस्कर यांनी खासदारांवर जातीवादाचे आरोप करत आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. खासदार प्रतिभा धानोरकर चंद्रपूरला आपली खासगी मालमत्ता समजतात.
त्यांना इतर समाजाचे कार्यकर्ते चालत नाही असा आरोप त्यांनी केला आणि आपल्या जातीमुळे काँग्रेसमध्ये आपल्याला जातीयवादी आणि अपमानास्पद वागणूक मिळते असं म्हणत त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. काही दिवसांपूर्वी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी ब्रह्मपुरी येथे झालेल्या मेळाव्यात आपल्याच पक्षाचे नेते विजय वडेट्टीवारांच्या विरुद्ध जातीयवादी विधानही केली होती. लोकसभेपासून विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यातील वाद ताजा असल्यानं नम्रता ठेमस्कर यांच्या पक्ष सोडण्यानं काँग्रेसला धक्का बसला आहे. आता लोकसभा निवडणुकीपासूनच प्रतिभा धानोरकर आणि विजय वडेट्टीवार या दोन गटांमध्ये वाद सुरू आहे. विजय वडेट्टीवार यांना चंद्रपूरमधून आपल्या मुलींसाठी तिकीट हवं होतं, मात्र प्रतिभा धानोरकर यांच्यामुळे त्यांची उमेदवारी हुकली. प्रतिभा धानोरकर या खासदार झाल्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आपणच ठरवणार असल्याचं त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. त्यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी तिकीट वाटपाचा अधिकार खासदारांना नसतो असं स्पष्टपणे सांगितलं होतं. विजय वडेट्टीवार आणि धानोरकर यांच्यातील संघर्ष सर्वश्रुत आहे. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी विजय वडेट्टीवारांच्या ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघात कुणबी समाजाच्या मेळाव्यात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्याची चांगली चर्चा झाली होती. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील अल्पसंख्याक समाज आपल्यावर राज्य करत आहे, त्यामुळे आता परिवर्तनाची गरज आहे असं त्या म्हणाल्या होत्या. या सगळ्या गोष्टीची झळ ही तिथल्या स्थानिक काँग्रेसला बसत असल्याचं चित्र चंद्रपुरात आहे. कोण आहे नम्रता ठेमस्कर? तर चंद्रपूर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा म्हणून नम्रता ठेमस्कर गेल्या 2.5 वर्षापासून काम करीत आहे. 2.5 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसमधून मिळालेल्या सूचना, उपक्रम, आंदोलन, मेळावे प्रामाणिकपणे त्यांनी राबवले. परंतु जिल्ह्यातील पक्षांच्या काही नेत्यांनी जिल्ह्यात काँग्रेस पक्षामध्ये प्रचंड जातीयवाद निर्माण केला आहे, त्यामुळं त्यांच्यासोबत काम करणं शक्य होत नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. आता हा खरा वाद सुरू झाला तो वरोरा विधानसभेची इच्छुक उमेदवार म्हणून ठेमस्कर यांनी अर्ज भरला तेव्हापासून. त्या काळापासून पक्षातील काही नेत्यांनी त्यांना अपमानास्पद वागणूक दिल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र नम्रता ठेमस्कर हे याचं एक उदाहरण असलं तरी काँग्रेसमध्ये जातीयवाद हा आधीपासून आहे. यापूर्वी जातीवादाचाच आरोप करत मालेगाव मतदारसंघातील 27 नगरसेवक काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले होते. त्यात आतापर्यंत मुस्लिम बहुल मतांना टार्गेट करत काँग्रेस पक्षानं अनेक मतदारसंघात विजय मिळवला आहे. शिवाय जातीय जनगणना हा मुद्दा सध्या काँग्रेसनं आपल्या प्रचाराचा मुख्य मुद्दा बनवलेला आहे. याच जातीयवादाला राजकीय स्वरूप देऊन काँग्रेसनं आतापर्यंत निवडणुकीत फायदा उचलला, मात्र याचा होणारा अंतर्गत वापर काँग्रेसला आवरता आला नाही.
तर नक्कीच येत्या काळात काँग्रेसला या जातीयवादाचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेसला चंद्रपुरातला अंतर्गत वाद संपविण्यात यश येणार का? याचाच फायदा घेऊन महायुती काँग्रेसच्या चंद्रपुरातील वर्चस्वाला खिंडार पाडणार हे येत्या काळात बघणं महत्वाचं ठरणार आहे. चंद्रपूरमधील विधानसभांचा रणसंग्राम आणि जातीच्या समीकरणामुळे तिथे होणारे बदल याबाबतचं तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.